नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आपण शिरसोलीला. तर काय काम झालं आज आपण बघू गाडींचं. आणि साहेबांची गाडी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, कलरिंगला घरी आणलेली होती. आता काल आली ती इथे परत, त्यांचं काही काम चालू आहे. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, इथे फक्त दोनच गाड्या मित्रांनो भारत बेंच, साई बँडची म्हसावदची आणि राधेकृष्ण बँडची अमळनेरची. राहुलदारांची गाडी दिसत नाही, श्रीकृष्ण बँड. आपण त्यांना विचारू गाडी कुठे लावलेली आणि त्यांचं पण आपण अपडेट बघू किती झालेलं आहे. कलर मारला गेला मित्रांनो गाडीला, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, ही मशीनांची रॅक आहे राहुलदारांच्या गाडीची, ती श्रीकृष्ण बँडची तिथं बनवल्या गेलेली आहे. मशीनचं माप घेऊन तशी रॅक बनवली त्यांनी. त्याला फिनिशिंगचं काम चालू आहे आता. मित्रांनो, भरपूर जणांना म्हणजे माहिती करून घ्यायचं होतं, ऐकायचं होतं किंवा बघायचं होतं आपलं राधेकृष्ण बँडच्या गाडीचं काम किती झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आपलं गाडीचं काम किती झालेलं आहे. मागे बघू शकता तुम्ही राधेकृष्ण बँडची गाडी.
तर मित्रांनो बघून घ्या किती काम झालेलं आहे, अजून काहीच झालेलं नाही आहे, फक्त जनरेटर ठेवले गेलेले आहे गाडीवर, अजून काहीच काम झालेलं नाही त्यांच्या गाडीचं. तर का बरं झालेलं नाही आहे ते काय आपल्याला कारण माहीत नाही, आपण विचारू काकांना कशामुळे बुवा त्यांची गाडी पेंडिंग ठेवलेली आहे. तर आता मध्ये जाऊन आपण गाडीतलं दाखवू काय चालू आहे. मित्रांनो जनरेटर ठेवले गाडीत, त्याची सेटिंग चालू आहे आता. जनरेटरचे मॅकॅनिक आलेले आहेत, मॅकॅनिक दादा, त्यांचं काम चालू आहे. गाडी मागे घेत आहे, पाऊस चालू आहे, पाणी लागून जाईल जनरेटरला. तर मित्रांनो काकांचं आणि राहुल दादा आणि मोहन काकांचं आणि अरविंद काकांचं बोलणं चालू आहे, काहीतरी बसलेत ते. आणि इकडे गाडीचं काम चालू आहे. यश दादा पण आलेत आज, बसलेत ते काहीतरी विचारात आहे, गाडीची प्लॅनिंग करताय ते पुढे कसं काय करायचंय. मित्रांनो पाहू शकता तुम्ही जनरेटर पण आपलं कलरिंग झालंय, न्यू जनरेटर आहे ते मित्रांनो, 125 kV. रवी दादाचं काहीतरी काम चालू आहे. कॅबिनेट पण आणले मित्रांनो इथे माप घेण्यासाठी, ते कटिंग चालू आहे.
टेपला त्या खालच्या पाईपापासून तर त्या याच्यापर्यंत टेप लाव.
मित्रांनो आता तुम्हाला एक वस्तू दाखवतो मित्रांनो मी. राहुल दादांच्या गाडीचं कलरिंगचं काम चालू आहे, पण ती गाडी इथे नाही आहे, ती कुठे आहे ते तुम्हाला दाखवायला जातो मी आता. जाऊ आपण आता राहुल दादांसोबत जायचं आपल्याला. ती गाडी बाहेर लावलेली कुठेतरी, पाऊस पाण्याचं तुम्हाला सांगितलं होतं कलर मारता येत नाही तसं. तर राहुल दादा बोलले चालायचं आहे आपल्याला तिकडे. आता एक 5 मिनिटात आपण तिथे पोहोचून जाऊ. तिथला ब्लॉग दाखवतो मी तुम्हाला, तिथे काय काय काम झालेलं आहे, किती अपडेट झालेली गाडी साहेबांच्या वेळी तुम्ही किती अपडेट झालेली आहे, अजून काम चालू आहे. हे राधेकृष्ण बँडची अजून भरपूर बाकी गाडी, फक्त प्लॅटफॉर्म झाला आहे.
तर चला मित्रांनो, पुढे बघू. मित्रांनो, भरपूर जणांना बघायचं होतं श्रीकृष्ण बँड राहुल दादांच्या गाडीचं काम किती झालं आहे, तर ते दाखवणार आहे मी तुम्हाला आता पुढे. ती गाडी शिरसोलीला नसून तिला थोडं बाहेर वर्कशॉपला लावलेलं आहे, म्हणजे वर्कशॉप नसून ते एक खडी मशीन आहे एक जुनी, तिथे लावलेली आहे शेडमध्ये, पाऊस लागू नये म्हणून कलरिंगचं काम चालू आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मागे पूर्ण सुमसाम एरिया आहे. आणि मित्रांनो, इथे तुम्हाला दाखवतो मी, 3 बँडच्या गाड्या लागल्या आहेत, 3 गाड्या आहेत इथे. तर तुम्हाला दाखवतो मी कोणत्या कोणत्या आहे, तुम्ही बघू शकता मागे. तर चला आता जाऊ तिथे. आपण राहुल दादांसोबत आलो होतो इथे त्यांच्या गाडीमध्ये. आता त्यांच्याकडे जाऊन आपण बघू किती काम झालं आहे. ही दादांची गाडी लागली आहे, तिच्या साईडने अजून एक गाडी आहे. हे पहा, ही एक गाडी आणि हिच्या पुढून अजून एक गाडी लावलेली आहे, ती पण दाखवतो कोणती आहे. गजानन म्युझिकल बँड शिरसोली. हिच्या साईडने अजून एक लावलेली आहे, ती पण दाखवतो. श्री माऊली बँड शिरसोली. ही गाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही, टाटा अल्ट्रा आहे, टाटा अल्ट्रा गाडी आहे, माऊली बँड शिरसोली, श्री माऊली बँड शिरसोली. आणि ती आपली राहुलदादाची गाडी तिकडे लावलेली आहे मागे. दाखवतो तुम्हाला त्यांचे किती काम झाले गाडीत जाऊन.
हा, लाईट द्यायला, लाईट द्यायला हो दादा, लाईट चालू आहे. हो, लाईट बंद करेल म्हणून नाही, लाईट चालू राहू म्हणून म्हणतो लाईट गेली. तिकडच्या फ्लोअरला टाका. पार्किंग झालं.
मित्रांनो, दादा त्यांची गाडीचं काम भरपूर झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. वरती तुम्हाला दाखवलं होतं एक मोठं स्टील ठेवलेलं होतं साहेबांच्या गाडीमध्ये, ते श्रीकृष्ण बँड यांचं होतं, सांगितलं होतं तुम्हाला मागच्या व्हिडिओत. तर हे ते स्टील वरती लावले बघू शकता तुम्ही. याला शार्पी राहणार आहे मित्रांनो, हायड्रोलिक हे वरती जाईल जेव्हा गाडी ऑर्डर म्हणजे ऑर्डरला वाजेल तेव्हा. जेव्हा पूर्ण गाडी रेडी होणार तेव्हा आपण तुम्हाला दाखवेल मी कसं आहे होणार, म्हणजे कसं सिस्टम आहे आपल्या गाडीचं ते.
तर मित्रांनो, गाडीचं आता थोडं पुसता येते मित्रांनो, काही घाण वगैरे असेल तर कलर मारण्यासाठी. इथे पण हायड्रॉलिक मिड आहे मित्रांनो, साईडला निघतील ते मागे, त्याच्या मागे बेस आणि त्याच्या मागे परत बेस आणि त्याच्या मागे त्याच्यावर मिड आहे इथे. आणि इथे हे वरती ना मित्रांनो, इथे सिंगर उभे राहणार आहे आणि याच्यात दोन पॅड आणि कीबोर्ड मास्टर यांच्यासाठी जागा आहे. मित्रांनो, इथे ॲक्रेलिक शीट येणार आहे नावाची या ठिकाणी. ती अजून काही आलेली नाही बनून, जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला दाखवेल मी कशी झाली बनून ती. पेंटर दादा आहे, यांचं पेंटिंगचं काम चालू होणार आहे आता. कलर तयार करता येते, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. इथे पाऊस चालू आहे मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण शेत आहे आणि एक ठिकाणी शेडमध्ये गाड्या लावल्या आहेत आपल्या. मित्रांनो, नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला राहुल दादांच्या गाडीचा लुक, नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. भरपूर जणांना मित्रांनो उत्सुकता होती दादांच्या गाडीचं काम किती झालंय ते दाखवा. तर मित्रांनो, आता आपण तेच बघायला आलोय. तर आता कलरिंगचं काम चालू होणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवेल मी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाल फक्त, काय काय अपडेट केली जाते गाडी ते सर्व तुम्हाला दाखवतो मी पुढे. इथलं काम झाल्यावर आपल्याला परत वर्कशॉपला जायचं आहे, तिथे पण काय अपडेट केले गेली साहेबांची गाडी ते पण तुम्हाला दाखवेल. तर आता तुम्हाला इथे कलरिंगचं काम चालू झालेलं आहे, तर तिथे जावं लागेल आपल्याला. पेंटर दादा कसे कलर मारतात ते पण दाखवतो तुम्हाला, कोणता कलर आहे ते पण दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हा जो कलर मारला आता ब्राऊन कलर गाडीला, याला अस्तर म्हणतात. याच्यावर अजून एक कलर येणार आहे, त्याला प्रायमर म्हणतील आणि त्याच्यावर मेन कलर येईल गाडीचा. आता पूर्ण गाडीला हा मारला जाईल. एक साईड झाली मित्रांनो मारून, आता तिकडची साईड त्या साईडने पण मारला जाणार आहे आणि याच्यानंतर प्रायमर येणार आहे आणि मग ओरिजिनल कलर जो मारायचा आहे तो, आणि त्याच्यावर मग आपली ॲक्रेलिक शीट लावणार आहे इथे सेंटरवर. राहुल दादांचं बोलणं चालू आहे काहीतरी.
आता गाडीला बाहेरून ब्राऊन कलर मारला गेला आहे, चॉकलेटी अस्तर म्हणतात त्याला ते. आणि प्लॅटफॉर्मचं काम चालू झालं आहे आता. प्लॅटफॉर्मला ब्लॅक कलर मारायचा आहे. तर बघा आता कसा मारता, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आज फक्त अस्तर मारला गेले आपल्या गाडीला आणि बाकीचा कलर उद्या मारला जाणार आहे. वातावरण खराब असल्यामुळे कलर सुकत नाही आहे, तर त्याला वेळ लागणार आहे. तर आता परत जायचं आहे आपल्याला वर्कशॉपला अरविंद काकांकडे. तर राहुल दादांसोबत जायचं आहे आपल्याला. मित्रांनो, आपण आलो आता इथे वर्कशॉपला. तर साहेबांचे किती काम झाले आपण ते बघू, कारण की आपण 2-2.5 तासापासून राहुल दादांची गाडी बघायला गेलो होतो. तिथे पण जितकं काम झालं तिथे आपलं साहेबांचं काम चालू आहे काहीतरी. मोऱ्या बँडवाले भूषण दादा पण आलेले आहेत, विघ्नहर्ता बँडवाले सचिन दादा पण आलेले आहेत, राहुल दादा पण आहेत, मोहन काका पण आहेत Sai Band Mhasawad. तर चला आता तुम्हाला दाखवतो 2-2.5 तासात किती अपडेट केले गेले.
मित्रांनो, चालू आहे ते हळूहळू काम. यांनी साहेबांचं स्टील लेण्यावरचं हे याला कटिंग करता येते. तिथे काहीतरी म्हणजे नवीन सिस्टम काहीतरी त्यांनी आणले, आता तिथे लावायचं सांगताय काकांना, त्यामुळे ते ना मधून साईड मधल्या साईडने कट केलंय त्याला. आता आपण बघू तिथे काय करता. राधेकृष्ण बँडचे मालक पण आलेत, त्यांच्याशी पण बोलणं करू आपण. गाडीचं काम केव्हा चालू होणार असं, पण ते बाहेर गेलेत, ते आले की त्यांच्याशी बोलणं करू आपण. मित्रांनो, आणखी दोन गाड्या येणार आहेत उद्या, उद्या किंवा परवा. तर त्या कोणत्या गाड्या आहेत ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण की ते मला पण माहिती नाही कोणत्या गाड्या येणार आहेत. अरविंद काकांनी फक्त इतकं सांगितलं की दोन नवीन गाड्या येणार आहेत. शक्यतो एक गाडी उद्या येईल आणि एक गाडी थोडं लेट येईल असं काहीतरी सांगितलं. तर त्या कोणत्या गाड्या आहे ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की कन्फर्म तुम्हाला सांगू.
उचल. पलटायचं जागा पलटायचं जागा. काहीतरी मार्किंग कर द्याल बरं.
स्पेशल बुवा असं रिमोटवाला व्हिडिओ आला, रिमोट बुवा आता 20 20 फंक्शनचा रिमोट आहे डायरेक्ट.
दादांनी त्यांचं बोलणं चालू आहे गाडीबद्दल. दादा गाडी चेक करताय, काही झालंय का नाही आपल्या गाडीला.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन गाड्या नवीन येणार आहे म्हणून, तर त्याच्यापैकी एक गाडी आजच आलेली आहे. येते म्हणजे आता 1-2 मिनिटात येऊन जाईल गाडी ते. तर ती गाडी आहे साईराज बँड जडकेची. त्यांचं काम चालू होण्यासाठी अजून 5-6 दिवस लागणार आहे, पण ते गाडी आणून लावताय. उद्या परवा प्लॅटफॉर्मचं काम होऊन जाईल त्यांचं. आणि अजून एक गाडी आहे, ती कोणती आहे ते आपल्याला माहीत नाही, ते तुम्हाला उद्या कळवतो. ती उद्या किंवा परवा येणार ती गाडी. आता गाडी येईल ना, तुम्हाला दाखवतो मी कोणती गाडी ती.
आला तरी नाही तर काही नाही.
मित्रांनो, साईराज बँड जडके यांची गाडी आलेली आहे. बॉस गाडी यांची, अशोक लेलँड बॉस म्हणून. ती गाडी उद्या येणार होती, उद्या नाही येत आजच येऊन गेलेली गाडी, पाहू शकता तुम्ही. आता या गाडीचं काम जेव्हा चालू होणार तेव्हा तुम्हाला अपडेट देत राहील मी कशी बनणार आहे गाडी. आणि अजून एक गाडी येणार आहे, एक नाही अजून 2-3 गाड्या येणार आहे वाटतं. तर जशा जशा गाड्या येतील तसे तसे तुम्हाला अपडेट देत राहील मी. तर मित्रांनो, आज इतकंच काम झालेलं आहे, म्हणजे होणार आहे अजून पण पुढे काम, रात्री पण चालेल काम. पण आता आपल्याला जायचं आहे घरी, भरपूर टाईम झाला, 12 वाजेपासून आलो आपण. तर 5:30 5:45 व्हायला आले आता. तर मग आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या परत येते इथे नवीन गाड्या येणार आहे म्हणे, असं सांगत होते अरविंद काका. तर त्या बघायला येऊ आपण उद्या परत. म्हणजे आता कंटिन्यू व्लॉग येतील आपले, गॅप नाही पडणार. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नवीन नसाल तरी पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला बाय.